वातावरणात आम्ही या कार्यक्रमात आम्ही सहभागी झालेलो आहोत. आम्हाला आनंद मावण्याचा झालेला आहे. असेच कार्यक्रम नेहमी व्हावेत, सगळीकडेच व्हावेत आणि आम्ही या कार्यक्रमासाठी नेहमी त्यांनी आम्हाला बोलावं, आम्ही त्यांच्याकडे यावं अशी आमची इच्छा आहे. असाच कार्यक्रम दरवर्षी.
या आनंदात अण्णांनी फांद्याला लोंबकळण्याचा आनंदही मस्त
आंब्याच्या झाडाला झोके घेणं पण झालं.
बोला.
आपण पण घेतलं.
नमस्कार, मी अमृता क्षीरसागर, श्रीकांत क्षीरसागर आणि सविता क्षीरसागर यांची कन्या. महेश मामा, मामा आजोबा, मामी आणि मामी आजी ह्या चौघांचे खूप धन्यवाद आम्हाला बोलवल्याबद्दल आणि इतकं छान कार्यक्रम अरेंज केल्याबद्दल. आणि सगळ्यात जास्त म्हणजे त्यांचं कौतुक, कारण मामी एवढं सगळ्यांना बोलवायच्या आधी जी प्रिपरेशन लागते त्याच्यासाठी खूप मेहनत लागते. भले आम्ही अजून थोडीफार का होईना मेहनत केली, पण तुझी काल परवा 8 दिवसापासून जी मेहनत केली त्याच्यासाठी thank you so much. आणि तिला हॅपी बर्थडे, कारण तिचा आज वाढदिवस पण आहे मामीचा. आणि मेन म्हणजे सगळ्यात जास्त आज मजा अशी आली आहे की खूप छान चिंच आणि मस्त गोड गोड बोरं खायला मिळाले. आणि ह्यांनी पण खूप मेहनत केली आणि मदत
आणि भजे तरी इतके मस्त होते, मिरची भजे, कांदा भजे, असं गरम गरम भजे आम्हाला खायला मिळाले.
अद्वैत बोलायचं, बोला.
बोल बोल बोल.
बोला. अद्वैत चिंतनशील व्यक्तिमत्व आहे, नंतरच्या भागात बोलणार आहे. हा, बाबा बोला.
बोला.
अरे नाही, मोबाईल असं पुढे या तुम्ही, मोबाईल सह पुढे या.
बोला बोला बोला.
तू घे ताई आता.
आज येळ अमावस्येच्या निमित्ताने सर्व स्नेही आणि कुटुंबीय इथे शेतामध्ये दरवर्षाप्रमाणे जमा झालेले आहेत. हा खरं म्हणजे वेळ अमावस्या हा एक आनंदाचा सण वाटतो, उत्सव वाटतो आणि त्यामुळे निदान माझं आता वय 84 आहे, पण असं सर्व स्नेहामध्ये, आप्तामध्ये, कुटुंबियामध्ये एक दिवस असाना, परंतु घालवल्यामुळे मला वाटतं माझं आयुष्य निश्चितपणे 6 महिन्यांनी तरी वाढलेलं असतं. तर यासाठी तसं थकवा वगैरे जरी आदल्या दिवसाचा असला तरी या दिवशी मात्र अजिबात राहत नाही, उत्साह वाढतो आणि सगळ्याच्या आनंदाचा चेहऱ्यावरचा आनंद पाहून माझा आनंद पण द्विगुणित होतो आणि वाटतं की हे असंच वर्षाला येण्याऐवजी दर महिन्याला जर आले
मामा आणि मामी म्हणतील की आम्ही चाललो दिल्लीला.
तर फार बरं होईल. आणि मुख्य म्हणजे की दूर दूरून केवळ आमच्या प्रेमापोटी जे सर्व जमलेले आहेत, मला माहिती आहे की सध्याचा जमाना हा गतिमान जमाना आहे, वेळ कोणालाही नाही आहे, परंतु तरीसुद्धा त्यांनासुद्धा आपल्या प्रेमापोटी असे कार्यक्रमाचं आकर्षण हे निश्चितपणे वाटत असतं. तर आमच्या आग्रहाला, निमंत्रणाला मान देऊन दूरवरून त्रास सहन करून सर्वजण इथे उपस्थित झालेले आहेत. मला असं वाटतं की निश्चितपणे यापुढे सुद्धा आमच्या निमंत्रणाला सर्व मान देऊन उपस्थित राहतील. सर्वांचा मी महेश आनंदगावकरांच्या वतीनं आभारी आहे. धन्यवाद.
बोलायचं? बोला बोला.
आपल्या संस्कृतीमध्ये विविध परंपरा, चांगल्या गोष्टी आहेत, पूर्वापार आपल्या पूर्वजांनी आखून दिलेल्या आहेत. त्यातलीच एक छोटीशी गोष्ट आहे ही, की हे एक निमित्त आहे. धनधान्याने समृद्ध होण्याची ही जी काही वेळ आहे आणि त्यामुळे शेतकरी आपल्या रानामध्ये, शेतामध्ये येऊन त्याची पूजा अर्चा करतो. भूमाता ही भूमातेची पूजा करतो. धनधान्याने समृद्ध हो, सगळे शेतकरी राजा सुखी हो, अशा प्रकारची प्रार्थना करून ही सगळ्यांना एकत्रित त्याच्यामध्ये सहभागी होण्याचा एक आनंद मिळतो आणि ही अशी एक निमित्त एकत्र येण्याचं पर्वणी आहे. त्याच्यामुळे ही जी चांगली प्रथा आहे अशाच प्रकारे छोट्या मोठ्या प्रमाणात चालू राहावी अशीच सर्वांच्या सदिच्छा आहेत याच्या पाठीमागे. आणि सर्वांना फार आनंद झाला एकत्र आल्यामुळे, इथे छान वातावरण तयार झालेलं आहे.
आजचं मुख्य आकर्षण म्हणजे आंबील. हा.
बोला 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 जरा.
आंबील कसं होतं? आंबिलाला डिस्क्रिप्ट करा.
आंबील भाजी, बाजरीची भाकरी, ठेचा, वांग्याची भाजी, सगळं एकदम अप्रतिम होतं. आणि आता आंबील जी आज खाल्लेली आहे त्यामुळं आता कदाचित चेहऱ्यावर गुंगी सुद्धा दिसत असेल, <laughs> कारण जेवताना पाणी शक्यतो कोणी वापरलंच नाही, नुसतं आंबील जेवढं जास्तीत जास्त घेत आहे.
आजच्या डिशमध्ये ना एवढे पदार्थ होते की थोडं थोडं जरी खाल्लं तरी पोट भरलं. म्हणजे दोन प्रकारच्या चटण्या, टमाट्याचा ठेचा, हिरव्या मिरच्याचा ठेचा, भरीत वांग्याची भाजी, हे वेगळं मिष्टानासारखं जेवण, धपाटी, बाजरीची भाकरी, त्याच्यामुळे संपूर्ण आहारयुक्त जेवण झालं. आणि त्यावर गोड म्हणजे जिलबीचा.
वा वा.
त्याच्यामुळे एकदम
मस्त.
या निमित्तानं नावं होऊन जाऊ.
उखाणे स्पर्धा, उखाणे स्पर्धा.
बरं, मी लगेच घेते. हृदयरूपी मंदिरात प्रेमरूपी तुळस, सत्यवानरावचं नाव घ्यायला मला नाही आळस.
सत्यवान कोण आहे? अच्छा, हे सत्यवान काका.
छान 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 छान.